डीबेंचर रक्कम कपात केल्यावरून विरोधकांनी मोर्चा काढला. या मोर्चादरम्यान मोर्चेकऱ्यांनी ताराबाई पार्क इथल्या गोकुळ कार्यालयाच्या आवारात पोलिसांची हुज्जत घालत गोंधळ केला. दरम्यान गोकुळ दूध संघ दूध उत्पादक सभासदांच्या हिताचा विचार करून दूध उत्पादकांसाठी दिवाळीपूर्वी गोड बातमी देऊ अशी ग्वाही गोकुळचे माजी चेअरमन आणि संचालक अरुण डोंगरे यांनी यावेळी दिली आहे. गोकुळ दूध संघाकडून यावर्षी दूध संस्थांना फरक रक्कम देताना कपात केली आहे. या पार्श्वभूमीवर विरोधी गटाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चासाठी विरोधी गटाच्या संचालिका शोमिका महाडिक आणि कार्यकर्ते शासकीय विश्रामगृह परिसरात एकत्र जमले. पण मोर्चाच्या सुरुवातीलाच मोर्चेकऱ्यांनी पोलिसांशी वाद घालत गाई म्हशींना पुढं करत गोंधळ घातला. विरोधी गटाच्या वतीनं काढण्यात आलेला हा मोर्चा धैर्यप्रसाद हॉल चौकातून गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालयाबाहेर आला. यावेळी पोलिसांनी मोजक्या लोकांचे शिष्टमंडळ घेऊन गोकुळ संचालकांना भेटण्यासाठी जावं अशी विनंती केली. मात्र मोर्चेकऱ्यांनी थेट गाई म्हशी घेऊन गोकुळ कार्यालयाच्या गेटवर असलेल्या पोलिसांच्याकडे गेले आणि जनावरांसह आत घुसण्याचा आग्रह धरला. यावेळी पोलीस आणि मोर्चेकरी यांच्यात बराच वेळ संघर्ष सुरू होता. काही मोर्चेकऱ्यांनी बंदोबस्तासाठी असलेल्या शाहूपुरी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी काही पोलिसांची आंदोलकांशी झटापट देखील झाली. गोकुळवर विरोधकांनी काढलेल्या मोर्चादरम्यान मोर्चेकऱ्यांनी पोलिसांशी हुज्जत घालत केलेल्या झटापटीमुळे या मोर्चाला गालबोट लागलंय. अखेरीस मोर्चेकरी मुख्य गेट उघडून आत गेले. काही वेळानं मोर्चातील मोजक्या लोकांचे शिष्टमंडळ जाऊन गोकुळचे संचालक अरुण डोंगळे, SR Patil, Ajit Narke, Karnsingh Gaikwad यांना भेटून चर्चा केली. यानंतर प्रतिक्रिया देताना गोकुळचे माजी चेअरमन आणि संचालक अरुण डोंगळे यांनी विरोधकांच्या शिष्टमंडळाशी आपली सविस्तर चर्चा झाली असून दूध उत्पादकांचा विचार करून आणि सर्व संचालक नेते मंडळींशी चर्चा करून दिवाळीपूर्वी गोकुळ दूध संघ दूध उत्पादकांना गोड बातमी देईल अशी ग्वाही दिली आहे.